आज शिवजन्मभूमीमध्ये मी सचिन थोरवे, शिरोली बुद्रुक, जुन्नर तालुका युवा आघाडी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तालुक्यामध्ये काम करतोय. गेल्या अनेक दिवसापासून अ, सोयाबीनचे भाव या ठिकाणी शासनाने अठ्ठेचाळीस रुपये एक्क्याण्णव पैशाने हा बाजार त्या ठिकाणी जाहीर केला, परंतु महाराष्ट्रातील जे राजकारणी आहेत, जे सरकारमधील नेते आहेत, कृषी मंत्री आहेत, हे सरळ सरळ शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी धूळ फेकायचं काम करतात. शिवजन्मभूमीमधील शेतकरी आज या ठिकाणी सोयाबीन काढणीचा हंगाम चालू आहे. चालू असताना आम्ही बाजारामध्ये गेलो तर आमचं सोयाबीन त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपयाच्या पुढं घेतलं जात नाही. याविषयी आवाज उठवण्यासाठी आम्ही पाठीमागच्या वेळेस पण नारायणगाव मार्केटमध्ये पुतळे साहेब तुम्ही त्या ठिकाणी बातमी केली, त्या ठिकाणी गेले, ते म्हटले आम्हाला शासनाचा कुठलाही जी आर नाही आणि ते अगदी बरोबर आहे. शासन हे शेतकऱ्याला फार बावळ बावळट समजते का? म्हणजे हा शेतकरी आहे ना, त्यांना शेतकऱ्याला गाडायचं, जे शेतकऱ्याची फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी सरकार करते. मी पणनचे अधिकारी देशमुख साहेब यांना त्या ठिकाणी फोन केला. फोनवरून विचारलं, साहेब तुम्ही जर जी आर काढलाय, तुमच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलंय शेतकऱ्यांना आम्ही हमी हमी भाव देतोय अठ्ठेचाळीस रुपये एक्क्याण्णव पैसे, तर मग त्या हमी भावानी शेत त्या ठिकाणी सोयाबीन का खरेदी केले जात नाही? तर ते म्हटले जे एफ एम ची कंपनी आहे, फार्म फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्यांचं आम्ही आत्ताशी नोंदणी चालू केलेली आहे. मग त्यांना माहीत नव्हतं का सोयाबीनचा हंगाम कधी चालू होतो? सोयाबीनचा आता मग जे सोयाबीन काढले ते सोयाबीन शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत साहेब. शेतच्या मालाला बाजार नाही, कोणाच्या आरोग्याचा प्रश्न आहे, कोणाला मुलांची फी भरायची आहेत, अनेक अडचणी आहेत, कुणाच्या मुलांची लग्न जवळ आलेली आहेत. दिवाळी गोड करायची कुठल्या यांनी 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 दिवाळी गोड करून करून न होण्यासाठी हा या ठिकाणी उपाय शोधलेला आहे. यांनी कृषी मंत्री हे धादंत खोटं बोलतायत आणि खरं जर असेल तर त्यांनी उद्याच्या उद्या अखंड महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस रुपये एक्क्याण्णव पैशांनी सोयाबीन आमचं खरेदी करावा, अन्यथा त्यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची त्या ठिकाणी जाहीर माफी मागावा अशी मी त्यांना त्यांच्या मागणी आहे. त्यांनी असं जर नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभा त्या ठिकाणी होऊ घातलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी त्यांना जबाब म्हणून त्यांना विचारायचं, तुम्ही आमच्या मालाला तुम्ही खोटी फसवणूक काय केली? आम्हाला आमच्या बाजार तुम्ही म्हटले तुम्हाला एकोणपन्नास रुपये बाजार दिला, मग आतापर्यंत तो बाजार कमी का भेटला? हे पैसे नेमके जात्यात कुठं? यांची पणन कुठून यांची चौकशी झाली पाहिजे. जे फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील किंवा अन्य कोणी जे असेल शेतकऱ्यांची फसवणूक करत असतील तर त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे त्या ठिकाणी झाले पाहिजे आणि बाजार समितीने याची दखल घेतली पाहिजे. बाजार समितीचा त्यावरती कुठेही मला अंकुश दिसत नाही. माझी एवढीच विनंती आहे का सरकार सरकारमधले मंत्री तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करणं आता सोडून द्या. झाली एवढी फसवणूक भरपूर झाली.
उतरडे साहेब, तालुक्यातील गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीस मधले शेतकऱ्यांचे पीक विम्याचे सुद्धा पैसे या ठिकाणी तीनशे शेतकऱ्यांचे पैसे येणे बाकी आहेत. ते का पैसे दिले नाही, त्यांच्या पाठीशी कोण घालतंय याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जे कांद्याला अनुदान दिले ते सुद्धा जवळजवळ शंभर कोटी येणे बाकी आहे. अनेक वेळा मी त्यांच्यासाठी पाठपुरावा केला, परंतु त्या ठिकाणी उडाउडीचीच उत्तर त्यांनी आतापर्यंत देण्याचं काम केलंय. शेतकऱ्यांच्या तोंडाला यांनी पाने पुसलीच आहे. यांनी यांनी जर शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने जर पुसली तर शेतकरी सुद्धा यांच्या तोंडाला पाने पुसल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. राहिलेल्या दिवसामध्ये अजून आहेत यांच्याकडे थोडा दिवस आहे. बिबट्याचा सुद्धा ज्वलंत प्रश्न आहे. बिबट्याच्या प्रश्न
नाही, आता हे शेतमालावर बोला, हे सोयाबीनवर बोला.
सोयाबीनचाच विषय यांनी लवकरात लवकर हमी भावाप्रमाणे खरेदी चालू करावी. नाही केल्यास शेत जे कृषी मंत्री आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पदाचा राजीनामा देऊन टाकावा. आमची जुन्नर तालुक्या शेतकऱ्याची संघटनेच्या वतीने आमची मागणी आहे.
आजच सकाळी पेपरला बातमी वाचली का बारामतीमध्ये बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होत आहे शेतकऱ्यांकडून.
हा,
हा आपल्याकडे का होत नाही?
आपल्याकडे यांनी मागणी केली पाहिजे, यांनी बाजार समितीने मागणी करायला पाहिजे ना का बा आमच्याकडे सुद्धा ते खरेदी केंद्र चालू व्हायला पाहिजे. किंवा सरकारने जर तुम्ही सांगा आता पंधरा दिवसांना, आता त्यांनी पंधरा ऑक्टोबर सांगितली, पंधरा ऑक्टोबरला आम्ही त्या ठिकाणी खरेदी केंद्र चालू करतोय आणि त्यांच्या नोंदणी आत्ताशी चालू आहे. मग पंधरा दिवसात तर हंगाम तर होऊन गेला सोयाबीनचा. मग हे सरकारला माहित नाही का किंवा कृषी मंत्र्याला माहित नव्हते का? कृषी मंत्र्यांकडची सोयाबीन निघाली नाही का त्यांच्या तिकडची सोयाबीन तर निघाले, मग ते विकलं तर गेलं पाहिजे ना. मग कधी सोयाबीन सडल्यानंतर हे खरेदी करणार का? यांनी वेळेतच ते खरेदी करावा.
आता शेतकरी तर कमी भावाने पण सोयाबीन अं, हे करून तोटा सहन करते.
नाविलाज आहे ना शेवटी. आता जर माझं माझं जर घरातील कुटुंब कुटुंबातलं कोणी जर आजारी असेल तर मला त्यासाठी पैसा लागतोय. मग सर मला त्या पैशाची गरज आहे तर मी आता माझी अडचण आहे म्हटल्यावरती मी विकणार ना. ही ही अडचण आहे ना, ही अडचण सरकारने करून ठेवलेली आहे किंवा ही जाणीवपूर्वक करून ठेवलेली आहे. आम्हाला तुमचे काय भीक नकोय, आमचे जे हक्काचे आहेत ना तेच तुम्ही आम्हाला द्या, एवढीच आमची मागणी आहे.
दोन दिवसापूर्वी आपण बातमी केली होती का जो आपल्या नारायणगाव बाजार समितीच्या आवारामध्ये अं, खाजगी लोक सोयाबीन खरेदी करतात हमीभावापेक्षा कमी दराने.
हा,
नंतर त्या व्यक्तीला तिथून क- हलवण्यात काढून बी टाकण्यात आलं, पण ओतूर किंवा इतर बाजार समितींच्या आवारामध्ये तर अजून पण चालू आहे.
नाही इतर जर कुठे जर चालू जर असन तर आम्ही त्याची त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करू. तुम्ही केलेलीच आहे जे असन त्यांना त्या ठिकाणी खरेदीच करायला लावू नका ना. तुम्हाला शासनाने जो जी आर दिलाय ना त्याप्रमाणे तुम्हाला आमचं सोयाबीन खरेदी करता येत असेल तरच करा.
अन्यथा तुम्ही फसवणूक कशा करता करता यांना पाठीशी कोण घालते नेमकी, याची शहानिशा झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ते न झाल्या शिवजन्मभूमीतील शेतकरी नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकरी त्यांना करारा जबाब देईनच देणार याच्यामध्ये.
आंदोलनाची सुरुवात तुम्ही सुरू करणार?
हो, करणार शंभर टक्के. का करणार नाही? आम्हाला जर आमच्या जर मालाला जर सरकार जर फसवणूक करीत असेल तर आम्ही शिवजन्मभूमी तर आम्ही संघर्षातून ते छत्रपतींनी संघर्षातून स्वराज्य निर्माण केलं, त्यांनी अनेक संघ त्या ठिकाणी संघर्ष केला. ऐन वेळेस त्यांनी त्यांच्या जीवावर सुद्धा बेतलं तरी पण ते पाठीमागं हटले नाही. आम्ही सुद्धा आमच्या जीवावर जरी बेतलं तरी आम्ही पाठीमागं हटणार नाही. महाराष्ट्रातील जे सोयाबीन उत्पादक आहे, कापूस उत्पादक आहे, तूर उत्पादक आहे, या सगळ्यांना त्या ठिकाणी शिवजन्मातील शेतकरी त्या शेतकरी संघटना त्या ठिकाणी न्याय मिळवून देऊ एवढीच अपेक्षा या ठिकाणी. आणि सरकारला सद्बुद्धी द्यावा अशीच मा शिवछत्रपती चरणी या ठिकाणी आई जगदंब चरणी शिवाय चरणी प्रार्थना आहे. आणि आम्हालाही या सरकारविरुद्ध शेतकऱ्यांची ताकद महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी आम्हालाही ताकद द्यावं अशीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय शिवराय.